New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापनासाठी उल्लेखनीय कार्य करणारी संस्था Sky Rescue and Police Force, SRPF Rescue Force ही 2022 पासून जयसिंगपूर येथे कार्यरत असून आता इचलकरंजी येथे शाखा क्रमांक 2ची स्थापना करण्यात आली आहे. दिनांक 5 मे 2025 रोजी या शाखेचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. या नव्या शाखेत 15हून अधिक जवान स्वयंसेवक म्हणून कार्यरत असून आपत्ती काळात मदत आणि बचाव कार्यासाठी सज्ज आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे, New Express News 24चे मुख्य संपादक सॅम संजापुरे आणि दैनिक महासत्ताचे पत्रकार तानाजी पाटील उपस्थित होते. या संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष सचिन गोटखिंडी सर, जे नवनवीन हायस्कूल, ज्युनियर कॉलेज, शिरोळ येथे प्राथमिक शिक्षक आहेत, यांनी संस्थेच्या स्थापनेमागचा उद्देश सांगितला. समाजातील तरुणांना आपत्ती व्यवस्थापनात प्रशिक्षण देऊन सामाजिक कार्यासाठी सज्ज करणे. जयसिंगपूर येथील शाखा क्रमांक 1 मध्ये मुलींची पहिली टीम 25 सदस्यांसह कार्यरत आहे आणि त्यांच्या टीम लीडर म्हणून जमीर फणीबंद यांचे उल्लेखनीय योगदान आहे. इचलकरंजी शाखेच्या मुलांच्या टीमचे नेतृत्व संदीप सदलगे करत आहेत. या संस्थेने आजवर 100हून अधिक वेळा बंदोबस्त आणि बचाव कार्यात सहभाग घेतला आहे. सामाजिक कार्यासाठी एक नवा दृष्टिकोन उभा करणारी ही संस्था भविष्यात कोल्हापूर जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापनात मोलाचे योगदान देणारी आहे.